रयतेचे राजे, गोरगरिबांचे कैवारी आणि अखंड विश्वाला लोकप्रिय असणारे छत्रपती शिवाजी महाराज. काशी की कला मथुरा में जाती, मस्जिद बसती, अगर छत्रपती शिवाजी महाराज न होते तो सब कुछ सुना. आज कल्याणवरून खास आपले इंटरव्ह्यू घेण्यासाठी काय नाव सर? अजिंक्य देसले सर हे आलेले आहेत. प्रथमतः सर, मी तुम्हाला इथं सांगू इच्छितो की आमची ही मंडळी आहे, ही साडेनऊ वाजल्यापासून वाट बघत आहे. म्हणजे अक्षरशः मी त्यांचं अभ- अभिनंदन करतोय की खरोखर ज्या माणसाला काम पाहिजे असतं ती मंडळी एवढा वेळ देत असते. आणि मी तुमचं सर्वांचं कौतुक करत आहे इथे की तुम्ही साडेनऊ वाजल्यापासून आज जवळजवळ सव्वा एक झालेला आहे आणि तुम्ही कामाची प्रतीक्षा करता.
एक वाजता.
म्हणजे खरोखर कामाची ज्याला नितांत गरज असते ती माणसं ही कामासाठी वेळ देतात. आज आपल्याला इथं ज्या कंपनीत कामाय काम करायचं आहे तिथं स्टिकरिंग,
स्टिकरिंग आहे, स्कॅनिंग आहे, पॅकिंग आहे.
स्कॅनिंग आहे किंवा त्याच्यात तुम्हाला सुपरवायझर वगैरे असे पण लागतील.
हां, त्या त्या.
तर ते सर्व इथं आपल्या जेवढे तुम्ही जमलेले आहात त्यांचे इंटरव्ह्यू घेणार आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला तिथं सिलेक्ट करतील आणि सर्वांना जॉब मिळेल याची दक्षता आपले अजिंक्य देसले सर हे घेणार आहेत. त्याच्यामुळं तुम्ही सर्वांनी जो वेळात वेळ दिलेला आहात त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करून तुम्हाला आश्वासित करत आहे की प्रत्येकाला इथं काम मिळेल. आपल्या ज्या मैत्रिणी असतील किंवा मित्र असतील त्यांना पण सांगा, कारण तुम्हाला सांगतो, आमच्यासारखा सोशल वर्कर जेव्हा कामाच्या बाबतीत एखादा आम्हाला माणूस विचारणा करतोय तर त्या कामामागचं काय रहस्य असतंय, कामासाठी काय करायला लागतंय त्याची सर्वांना आपल्याला खात्री आहे. तर त्या कामांसाठी नागेंद्र सर जे असतील, अविनाश म्हात्रे मंडल आहे, हे तुमच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि तुम्हाला चांगल्यातलं चांगलं काम देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. एवढं अभिवचन देऊन मी थांबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.